आताची मोठी आणि ब्रेकिंग बातमी वर्ध्यातून. वर्ध्यात युवतीचं किडनॅप करत अत्याचार करून विहिरीत ढकलत हत्येचा प्रयत्न. स्टेशन फैल परिसरामध्ये युवकानं ओळख असलेल्या युवतीला विहिरीत ढकलत हत्येचा प्रयत्न. आरडाओरड केल्यानं युवतीला विहिरीतून बाहेर काढल्यानं युवती बचावली. गुरुवारी 2 जानेवारी रोजी ही घटना घडली असून सावंगी मेघे पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीस घेतले ताब्यात. त्यापूर्वी अगोदरच्या दिवशी 1 जानेवारी रोजी युवकानं युवतीवर अत्याचार केल्याची माहिती पुढे आली. गुरुवारी दुपारच्या सुमारास युवक हा युवतीला जबरदस्तीने सोबत घेऊन आलाय. स्टेशन फैल परिसरामध्ये आल्यानंतर युवकानं युवतीला विहिरीत ढकललं. आरडाओरड केल्यानं परिसरात असलेल्यांनी युवतीला बाहेर काढल्यानं युवती बचावली. युवतीची प्रकृती व्यवस्थित असल्याची माहिती. सोशल मीडियावर काही महिन्यापूर्वी दोघांची ओळख झाली होती. सावंगी पोलिसांनी वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल केलाय.
सर, कशा प्रकारची घटना होती?
पोलीस स्टेशन सावंगी मेघे या ठिकाणी काल दिनांक 2 तारखेच्या दुपार दरम्यान आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी एक MLC प्राप्त झाली होती. त्या ठिकाणी MLCला आमचे अधिकारी जाऊन तिचं विचारपूस केली असता तिला घरून दुचाकीवर बसून किडनॅपिंग करून तिला सोबत घेऊन गेले. त्यानंतर तिच्यावर दुष्कर्म करण्यात आले अगोदरल्या रात्री आणि तिला त्याच ठिकाणी स्टेशन फाईल एरियातील ठिकाणी तिला विहिरीत ढकलण्यात आलं होतं. घटनास्थळावर आजूबाजूच्या काही लोकांनी तिला वाचवलं आणि दवाखान्यात दाखल केलं. उपचारादरम्यान तिची प्रकृती ठीक आहे. त्यानुसार वरिष्ठांशी चर्चा करून पोलीस स्टेशन सावंगी मेघे या ठिकाणी 3/2025 अपहरण खुनाचा प्रयत्न आणि दुष्कर्म केल्याबद्दलचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जो आरोपी आहे त्या आरोपीला सावंगी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास आम्ही स्वतः ठाणेदार या ठिकाणी करत आहे. धन्यवाद.